ओम श्री साईराम श्री बाबांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम माझ्या आपल्या सर्व दर्शकांना सप्रेम साईराम श्री बाबा यांचे मूळ गाव आंध्र प्रदेश येथील अनंतपूर जिल्ह्यातील पुट्टापर्ती हे त्यांचे मूळ गाव आहे ह्या वर्षी आपण बाबांचा जन्मशताब्दी महोत्सव साजरा करत आहे आणि त्यांचा जन्मदिवस तेवीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी येत आहे है। तर हा जो जन्मशताब्दी महोत्सव आहे हा आपण यावेळेस मोठ्या प्रमाणावर करत आहोत बाबांचे समाजाला दिलेले खूप मोठे मोठे कार्य त्यांनी बाबांच्या हातून घडलेले आहे जसे की बाबांनी ज्या जिल्ह्यामध्ये बाबा राहतात राहत होते तो अनंतपूर जिल्हा तो एकेकाई -एक भारतातील चौथ्या नंबरचा दुष्काळी जिल्हा होता तिथे आठशे खेडेगावांना बाबांनी स्वतःच्या ट्रस्टचे बाराशे कोटी रुपये खर्च करून तिथे पाणी पुरवठा योजना राबवली सदरची ही जी पाणी पुरवठा योजना आहे ही लार्सन अँड टुब्रो ह्या कंपनीच्या मार्फत राबवली त्यांनी प्रत्येक गावामध्ये पाण्याच्या पाईपलाईन्स व प्रत्येक गावामध्ये वॉटर हेड ओव्हरहेड स्टोरेज टँक असे करून त्या गावाचे त्या आठशे गावांचा पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा कायमस्वरूपी निकाल निकाली काढला दुसऱ्या फील्ड ज्या आहे ज्याच्यात बाबांनी त्यांचे योगदान दिले ते म्हणजे शिक्षणाचा शिक्षणाच्या बाबतीत बाबांनी शेकडो स्कूल कॉलेजेस शाळा असे काढलेले आहेत आणि ह्या कॉलेजेस शाळेचं वैशिष्ट्य असे की ह्याच्यात पहिलीपासून तर पीएचडी पर्यंत येथे मोफत शिक्षण होते इथे कुठलाही एकही पैसा शिक्षणासाठी लागत नाही आणि ह्याचा मागचा उद्देश असा की त्याच्याबरोबर भौतिक शिक्षणाबरोबर आध्यात्मिक प्रशिक्षण पण देण्यात येते की जेणेकरून एक आदर्श पिढी घडवता येईल आणि जी आपली देश सेवेसाठी जे ज्यांचा हातभार लागेल तिसरं जे सर्वात मोठं कार्य बाबांनी केलं म्हणजे पुट्टा आणि बँगलोर येथे शेकडो एकर मध्ये बाबांनी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल्स काढलेत ह्या हॉस्पिटल्समध्ये जसं आधीच्या दोन कार्यामध्ये कुठेच पैसा लागत नाही तसं ह्या इथं पण कुठलाही व्यक्ती कुठल्याही समाजाचा कुठल्याही जातीचा व्यक्ती जाऊन तो निशुल्क पद्धतीने त्याचे उपचार करू शकतो ऑपरेशन करू शकतो तिथे एकही पैसा लागत नाही सामाजिक कार्याची जाणीव ठेवून किंवा एक ग्रॅटिट्यूड म्हणून आंध्र गव्हर्नमेंटनी ज्या जिल्ह्यामध्ये बाबांचं हे गाव येतं पुट्टा परती त्या जिल्ह्याचं नाव अनंतपूर बदलून हे श्री सत्यसाई डिस्ट्रिक्ट दोन वर्षापूर्वी केलं आणि ही खूप मोठी गोष्ट होती बाबांचे जे भक्त आहे ते एकशे ऐंशी देशातून बाबांच्या समाधीच्या दर्शनासाठी येतात आणि हे भक्त बाबांच्या समाधीच्या दर्शनासाठी येतात पुट्ट पुट्टापरती हे बँगलोर पासून एकशे चाळीस किलोमीटर अंतरावर आहे माझी आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण सुद्धा एकदा तरी आपल्या आयुष्यात पुट्टापरती ह्या गावी प्रशांती निलम आश्रम मध्ये जाऊन बाबांच्या समाधीचे दर्शन घ्यावेत आपल्याला नक्कीच एक अविस्मरणीय आध्यात्मिक अनुभव प्राप्त होईल बाबांच्या हे जन्मशताब्दी महोत्सव निमित्त हे औचित्य साधून मी आपल्या सर्वांना तसेच बाबांचे लाखो करोडो भक्तांना मी वाढदिवसाचे खूप खूप शुभेच्छा देतो व माझे दोन शब्द संपवतो ओम श्री साईराम ओम श्री साईराम मानस बजरे गुरुचरण दुस्तर भवसागर तरण प्रेम ईश्वर आहे ईश्वर प्रेम आहे सर्वांची प्रेमाने वागा सर्वांची सेवा करा ह्या ब्रिद वाक्याने भगवान बाबांचा जो अवतार आहे तो आंध्र प्रदेशामध्ये कोटा या गावी तेवीस नोव्हेंबर एकोणीसशे सव्वीस रोजी झाला या अवताराचं वैशिष्ट्य असं आहे की त्यांची समाजाला एक शिकवण आहे की मनुष्य हा मूळताच दैवही आहे आणि त्याचं दैवत्व हा त्याचा मूळ स्वभाव आहे आणि तो स्वभाव त्यांना परिचित करून देण्यासाठी त्यांनी वारंवार सगळे संकल्प तयार केलेले आहेत आणि या संकल्पाद्वारे मनुष्याला ते सांगतायत की तुझ्या अंतर्मुख जे दैवत्व आहे त्याला बाहेर तू काढ आणि यासाठी भगवान बाबांनी तिथे पुटभरतीमध्ये तीन माध्यमातून आपलं कार्य सुरू केलं आहे आध्यात्मिक शैक्षणिक आणि सेवा या तिन्ही स तिन्हीद्वारे ते समाजाला आदर्शवत असं शिक्षण देत आहेत आध्यात्मिकमध्ये भगवान बाबा नामस्मरणावर जास्त जोर देत आहेत की नामाने जीवनमुक्त होतो माणूस आणि नामाशिवाय दुसरं काही साध्य करता येत नाही माणसाला जीवनामध्ये म्हणून नाम हेच अतिशय महत्वाचं आहे आणि सेवा जसं की मानव सेवा ही माधव सेवा आहे हे ब्रिद वाक्य त्यांनी समाजापुढे ठेवलेलं आहे मानव सेवा म्हणजे मानव हा स्वतः ईश्वर तत्व आहे आणि त्याची सेवा करणं हे प्रत्येक मानवाचं कर्तव्य आहे म्हणजे मानवामध्ये ईश्वर तत्व बघायचं आणि प्रत्येक माणसामध्ये दैवी दैवत्व आपण शोधलं पाहिजे आणि त्याची ती सेवा केली पाहिजे या उद्देशाने त्यांनी स्वतः समाजापुढे मोठा आदर्श घालून दिलाय त्या त्याद्वारे त्यांनी तिथे हॉस्पिटल्स आणि इतर माध्यमातून किंवा वॉटर प्रोजेक्ट इतर माध्यमातून समाजाची सेवा केली आहे त्या आधारावर संपूर्ण जगात आणि भारतामध्ये श्री सत्यसाई सेवा संघटना प्रचलित आहे आणि ही सर्व कार्य ती आज ताज्यात अतिशय पद्धतशीरित्या करत आहेत आध्यात्मिक क्षेत्रामध्ये भगवान बाबांनी छोटी छोटी भजनं जी आहेत त्याला वेदमंत्र म्हणून नाम दिले आणि ते वेदमंत्र आज प्रत्येक साधा ग्रामीण भागातला सुद्धा साधक अतिशय मनापासून ते हिरिरीने म्हणतोय आणि आप बाबांशी तो समर्पित होत आहे अभ्या अजून कि सत्संग आहे अ अभ्यासक मंडळ आहे आणि ह्याद्वारे बाबा आपल्या सगळ्या कार्याचं हे करत आहेत आणि आज जगामध्ये एकशे चाळीसच्या वर देशांमध्ये एकसारखी आणि एक ताणतेने तनमयतेने सगळे लोक या कार्यामध्ये सहभागी आहेत आज भरतीमध्ये भगवंताचा शंभरावा जन्मशताब्दी उद्धव चालू आहे अठरा तारखेपासून ते पंचवीस तारखेपर्यंत संपूर्ण कार्यक्रम तिथे आखले गेलेले आहेत पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी राष्ट्रपती उपराष्ट्रपती राज्यपाल महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे सर्व तिथे हजेरी लावत आहेत भगवंताच्या शंभराव्या वाढदिवसाच्या निमित्ताने तिथे दर्शनाला जात आहेत आणि या सर्व कार्याबरोबर माझी सगळ्यांना आपल्याला विनंती आहे की आपणही एकदा या स्वर्गात आपले पाय ठेवावे म्हणजे निदान मिळालेल्या आयुष्यातून थोडीतरी मुक्तीचा आपल्याला प्रसाद मिळेल ओम श्री साईराम ओम श्री साईराम साईबाबांच्या चरणी माझ्या कोटी कोटी प्रणाम आणि सर्व प्रेक्षकांना माझा प्रेमपूर्वक साईराम मानव सेवाच माधव सेवा हे हे स्वामींनी सांगितलेलं ब्रीद वाक्य हे आम्ही प्रत्येक वहीवर आम्ही सुरुवातीला लिहित असतो आणि याच्या अंतर्गत आम्ही खूप सारे कार्य स्वामींनी आम्हाला शिकवलेले आहेत आम्ही आणि हे संपूर्ण कार्य पूर्ण एकशे ऐंशी देशामध्ये एका वेळेसच एका वेळेस एक हे केले केले जातात त्याच्या अंतर्गत आम्ही पूर्ण जगामध्ये भारतामध्ये महाराष्ट्रामध्ये आम्ही आम्ही नाशिक जिल्ह्यात आहोत नाशिक जिल्ह्यामध्ये या सम सगळ्या ठिकाणी ही सेवा मानवसेवा ही केली जाते मानव सेवा वेगवेगळ्या माध्यमातून स्वामींनी आम्हाला सांगितलेली आहे जसं आम्ही अं माता बाल संगोपन करत असतो भगवंत हे फक्त कुठं परती आश्रमातच नाही तर आम्हाला प्रत्येक खेड्यात प्रत्येक गावात प्रत्येक घरामध्ये आणि प्रत्येक माणसामध्ये स्वामी प्रेझेंट आहेत आणि तिथपर्यंत स्वामी पोहोचलेले आहेत त्यांच्या अंतर्गत आम्ही बालसंस्कार केंद्र घेत घेत असतो विद्या ज्योती प्रोजेक्ट आहे तोही आम्ही त्यांच्या अंतर्गत करत असतो करत असतो गावागावांमध्ये जाऊन तसंच तर प्रत्येक ठिकाणी ही कॅथरेटची ऑपरे कॅथरेटची ऑपरेशन पूर्ण भारतामध्ये केली जातात फक्त एकट्या नाशिकमध्ये दरवर्षी तीन हजार कॅथरेट ची ऑपरेशन केली जातात तसंच तसंच पूर्ण आणि स्वामी केली जातात तसंच विनामूल्य ते मेडिकल प्रोजेक्ट चालवला जातो दररोजचे पेशंट हे एक मेडिकल वॅन बघते अशा चोवीस मेडिकल वॅन आपल्या ना आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये आता आहेत दर दर महिन्याला साधारण सत्तावीसशे पेशंट विनामूल्य कुठल्याही प्रकारचं एकही रुपयाचं हे न घेता मूल्य न घेता हे कार्यक्रम आपण राबवत असतो तसंच सगळ्यात मोठी सेवा म्हणजे नारायण सेवा भगवंतांनी आम्हाला सांगितलं आहे की तुम्ही कोणाला एखाद्या गरीबाला जेव्हा तुम्ही जेव घालतात तेव्हा तुम्हाला आनंद मिळतो पण त्या गरीबाला जेव घालताना जर तुम्ही विचार केला की तो गरीब नाही येतो नारायण येतो भगवंत आहे त्या भगवंताला जेव्हा तुम्ही जेव घालतात तेव्हा तुमचा भाव बदललेला असतो तुमचं प्रेम बदललेलं असतं आणि ते जे तुम्ही अर्पण करतात त्याचा त्याचं रूप बदललेलं असतं तर अशी नारायण सेवा पूर्ण विश्वात एकशे ऐंशी देशांमध्ये नारायण सेवा केली जाते मंथली नारायण सेवा असते वीकली नारायण सेवा असते वार्षिक नारायण सेवा आमच्याकडे केली जाते एकट्या नाशिकमध्ये रोजच सकाळ आणि संध्याकाळ दोन वेळेस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपले डबे दिले जातात सकाळी तिथे चहाचं चा वाटप केलं जातं नाशिकमध्येच केलं जातं असं स्वामींनी फक्त एकच नाही तर वेगवेगळ्या क्षेत्रांमध्ये आम्हाला कार्यरत केले आहे बालसंस्कार के, बालसंस्कार केंद्र चालवले जातात एज्युकेअर एज्युकेशन आणि एज्युकेअर याच्यामधला फरक आम्हाला परमेश्वरांनी आम्हाला सांगितलं आहे की एज्युकेअर म्हणजे अभ्यास करणं एज्यु एज्युकेशन म्हणजे अभ्यास करणं आणि एज्युकेअर म्हणजे हा भगवंत माझ्यामध्ये आहे याचा अभ्यास करणं हे हे स्वामींनी शिकवलंय आणि हे शिकवण्यासाठी बाल विकास आम्हाला माध्यम दिलेलं आहे ज्या थ्रू आम्ही हे एज्युकेट आम्ही आम्ही लहान मुलांमध्ये आम्ही रुजवत असतो असा अशा सर्वांग सर्वांग सर्वांगीण विकास हा पूर्ण समाजाचा फक्त एकाच क्षेत्रात नाही तर सगळ्या क्षेत्रांमध्ये आम्हाला परमेश्वराने आम्हाला स्वामींनी आम्हाला एक दिशा दिली आहे की या संपूर्ण माध्यमातून पाण्याचे प्रोजेक्ट वॉटर प्रोजेक्ट केले जातात जिथे पाण्याची टंचाई आहे वेगवेगळ्या गावांमध्ये खूप आतल्या इंटिरियर गावांमध्ये तिथे ची प्रोजेक्ट आहे ओव्हरहेड टँक टाकून दिलेले आहेत तर पाण्याचं प्रोजेक्ट आहे असे बरेच प्रोजेक्ट आपण गावागावांमध्ये आपण केलेले आहेत तर असा सर्वांगीण विकास समाजाचा सर्वांगीण विकास होण्यासाठी तुम्ही परमेश्वराच्या रूपात आणि परमेश्वराच्या माध्यमात आणि समोर परमेश्वर समजून तुम्ही सेवा करावी ही सेवा भगवंताने आम्हाला शिकवली आहे आणि त्या भगवंताचा शंभरवा वाढदिवस सा, हा आमच्यासाठी हा खूप मंगल प्रसंग आहे हा खूप मोठा सोहळा आहे आमच्यासाठी आणि हा खास या सोहळ्यामध्ये सगळ्यांनी सामील व्हावं या कार्यांमध्ये सगळ्या प्रेक्षकांनी तुम्ही सामील व्हावं अशी मी नक्कीच तुम्हाला सगळ्यांना प्रार्थना करेल आणि तुम्हाला सगळ्यांना आज स्वामींच्या जन्मशताब्दी दिवसानिमित्त सगळ्यांना माझ्या खूप खूप शुभेच्छा साईराम <laughs>